या 24 या महिन्याच्या या ईदच्या कार्यक्रमाला उपस्थित आमचे एहसान सर, अली निसार शेख, उपस्थित सर्व मुस्लिम बांधव हे मोठ्या संख्येने इथे या वरणगाव शहरात रक्तदान शिबिराचा कार्यक्रम इथे घेतला आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. या श्रेष्ठदानामध्ये आज मुस्लिम समाजाचे नवयुवक जे एहसान शेख भाई हे सातत्याने त्यांची टीम जी आहे ते दरवर्षी हा कार्यक्रम घेत असते. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आज कोणाचा तरी जीव जर कधी जात असेल तर हे रक्त दिल्यानंतर तो जीव वाचणार आहे. आणि मी सर्व मुस्लिम तरुण भावांचं इथे मनापासून अभिनंदन करणार आहे की त्यांनी हा म्हणजे एक अभिनव उपक्रम काढलाय की जो रक्त देईल त्याला हेल्मेट, म्हणजे सर सलामत तर पगडी पचास असं म्हटलं जाते, त्याच्या पद्धतीमध्ये इथे हेल्मेट हे मोफत त्या माध्यमातून रक्तदात्यांना इथे देत आहे. त्यांचं मी मनापासून सर्व मुस्लिम बांधवांचं, एहसान सर यांचं मनापासून त्यांचा आभार मानतो की एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम त्यांनी इथे राबवला आहे. नाही तर काय काही ठिकाणी काय होतं, रक्त घ्या, चहा प्या, घरी जा असा विषय होतो. पण लेकिन इथे जे आहे ते अत्यंत वेगळ्या स्वरूपात आहे. म्हणजे रक्तदान करणाऱ्याचं सुद्धा सुरक्षा या मुस्लिम युवकांनी इथे पाहिली आहे. त्यांना मी मनापासून मुस्लिम सर्व युवकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीनं वर्षानुवर्ष राबवला जातात. अनेक बॅग जे आहे ते बॅग तिथे रक्ताच्या त्या माध्यमातून इथे देत आहेत. आमचे अलीम भाई इथे रक्त देत आहे. संपूर्ण नवयुवक यांनी इथे रक्त दिलेलं आहे. मी वरणगावकरांच्या वतीने संपूर्ण मुस्लिम बांधवांचं मनापासून इथे कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि उद्या होणाऱ्या ईदला आणि परत मी मुस्लिम समाजाचं एक परत अभिनंदन करणार आहे की काल आमचा हिंदू धर्माचा अनंत चतुर्थीचा कार्यक्रम होता, गणपती विसर्जनाचा. त्या विसर्जनाच्या एक दिवस अगोदर ईद येत होती, परंतु माझ्या वरणगाव शहरातला एकूण एक मुस्लिम बांधवांनी समजदारी घेतली आणि दोन्हीचं एकत्रीकरण हो, हे संघर्ष होऊ नये याच्यासाठी उद्याच्या दिवशी या वरणगाव शहरामध्ये त्यांचा ईद निमित्त मोठा जुलूस त्या माध्यमातून काढण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्याबद्दल मी संपूर्ण मुस्लिम वरणगाव शहरातल्या मुस्लिम बांधवांचं मनापासून त्यांचं कौतुक करतो, त्यांचे जाहीर आभार मानतो. यालाच म्हणतात हिंदू आणि मुस्लिम एकता. ही हिंदू आणि मुस्लिम एकता दाखवल्याबद्दल तमाम हिंदू बांधव मुस्लिम बांधवांचे मी मनापासून अभिनंदन करतो, धन्यवाद देतो त्यांना. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.
सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील ईद ए मिलादुन्नबीच्या पवित्र अशा सणानिमित्त मुस्लिम बांधवांच्या वतीने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलेलं आहे. मागच्या वर्षी ज्या पद्धतीने सर्व मुस्लिम बांधवांनी या रक्तदान शिबिरामध्ये सक्रिय सहभाग नोंदवला होता, त्याच पद्धतीने यावर्षी देखील मी आवाहन करतो की जास्तीत जास्त रक्तदान त्याच्या पद्धतीने या ठिकाणी केला जाईल. या अनुषंगाने सर्व मुस्लिम बांधवांनी तिथे यावे आणि रक्तदान करावे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये सांगितलं जाते की रक्तदान पवित्र दान, रक्तदान म्हणजे जीवदान. रक्ताला कुठल्याही प्रकारचा धर्म नसतो, रक्ताला कुठल्याही प्रकारची जात नसते. ज्या ज्या वेळेस एमर्जन्सी काळामध्ये मानवी जीवनामध्ये एखादी व्यक्तीला रक्ताची गरज भासते, त्यावेळेस ते रक्त कुठल्या जातीचं आहे, कुठल्या समाजाचं आहे, कुठल्या धर्माचं आहे, त्याचा कुठल्याही प्रकारचा आचार विचार करता मानवी जीवनामध्ये सगळ्यात पवित्रता दान कुठला असेल तर अन्नदानानंतर रक्तदान हे सर्वात पवित्र दान आहे. या ठिकाणी मुस्लिम बांधवाचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप अभिनंदन करतो, त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. की कालांतराने मित्रांनो आपण बघतोय की जवान जवान मुलं हेल्मेट नसल्या कारणामुळे या ठिकाणी त्यांना नॅशनल हायवेवर जात असताना किंवा विविध अशा ठिकाणी त्यांचा अपघात होतो आणि त्यामध्ये आपले ते प्राण गमावतात. त्या अनुषंगाने जीवनदान देखील देण्याचं काम हेल्मेटच्या माध्यमातून मुस्लिम बांधव या ठिकाणी करताय. खरोखरच या स्तुत्य अशा उपक्रमाचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व मुस्लिम बांधवांना पवित्र ईद मिलादुन्नबीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज 1500 साल जश्न ईद मिलादुन्नबी के मौके पर हर साल की तरह इस साल भी समस्त मुस्लिम समाज की ओर से वरणगांव मदीना चौक में ब्लड डोनेशन कैंप का आयोजन किया गया, जिसका हर साल की तरह इस साल भी लोगों का भरपूर सहयोग रहा है. लोगों ने भरपूर आकर यहाँ पर डोनेट करना चाहे. उसके बाद हमारे कई बड़े नेता, बड़े बड़े कई राजकीय लोग, सामाजिक सेवक, हर कोई आके यहाँ पर आयोजक कमेटी को मुबारकबाद दे रहा है, उनका शुक्रिया अदा कर रहा है. मैं हर साल की तरह इस साल भी कहना चाहूंगा कि आप अपने वक्त पर 3 से 4 महीने में ब्लड डोनेट करते रहे. ब्लड की अहमियत को समझे. जब किसी को ब्लड की जरूरत पड़ती है तो किसी को भागना ना पड़े, आसानी से कौन सा भी अपना ब्लड ग्रुप ब्लड बैंक में मिल जाए. तो इसी तरह मैं हर साल की तरह सभी से ये अपील करता हूँ कि हर 3 से 4 महीने में आप ब्लड बैंक में खुद जाए, किसी ब्लड कैंप में जाके ब्लड डोनेट करें. और आज हमारे जो डोनर है, उनके लिए हमने Save the Blood Save the Life, देखते हाईवे पे किसी तरह के एक्सीडेंट होते हैं बाइक सवार के और ब्लड बह जाने की वजह से कई लोगों की जान जाती है. तो आज हमारी आयोजक कमेटी ने हर डोनर को एक हेलमेट देने का इरादा किया है. ये जो भी हमारा ये रहेगा डोनर, उसे हम हेलमेट देके उसकी हौसला अफजाई करेंगे.